मुंबई गर्दीने भरून गेल्यानंतर ज्याप्रमाणे नवी मुंबई जन्माला आली, तसंच सांगवी गावाच्या बाहेर पिंपळे गुरवच्या रस्त्यावर नवी सांगवी निर्माण झाली. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण या राज्यांच्या सर्व पट्ट्यांमधून नोकरी धंद्यासाठी येथे आलेल्या लोकांनी भरलेला परिसर म्हणजे प्रभाग क्रमांक एकतीस होय. दोन हजार सतरामध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीत अनुसूचित जाती प्रवर्गातून अंबरनाथ कांबळे, ओबीसी महिला गटातून माधवी राजापुरे, सर्वसाधारण महिला गटातून सीमा चौगुले हे तिघे भाजपचे, तर सर्वसाधारण प्रवर्गातून नवनाथ जगताप हे अपक्ष निवडून आले होते. यंदा ओबीसी व अनुसूचित जाती ही दोन आरक्षणं नेमकी उलटी पडलीत. सीमा चौगुले यांनी भाजपला दोन वर्षापूर्वीच टाटा केला असून त्यांचे पती दत्तात्रय चौगुले हे ओबीसी प्रवर्गातून आता महाविकास आघाडीतर्फे लढणार आहेत. मात्र महाविकास आघाडीतील नेमका कोणता पक्ष हे ऐनवेळी ते जाहीर करणार आहेत. नवी सांगवीचा विचार कोणी करत नसल्याची चौगुले यांची खंत आहे. दिवंगत आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या घराण्याचे निष्ठावंत अशी ओळख असलेले राजेंद्र राजापुरे भाजपमध्येच राहणार की अन्य पक्षांची चाचपणी करणार याबद्दल त्यांची अजून स्पष्टता झाली नसल्याचं बोललं जात आहे. परंतु राजापुरे यांची प्रतिमा या प्रभागात उजवी असल्याचं चित्र आहे. अंबरनाथ कांबळे यांच्याऐवजी त्यांची मुलगी दीप्ती कांबळे यावेळी निवडणूक रिंगणात आहे. अमित पसरणीकर, सखाराम रेडेकर, पल्लवी जगताप आदी भाजप इच्छुकांची ताकदीची नावं येथे आहे चर्चेत आहेत. सर्वसाधारण महिला प्रवर्गातून मागील वेळी लढलेल्या राष्ट्रवादीच्या उमा पाडुळे यांनी पुन्हा रिंगणात उडी घेतली असून त्यां त्याचबरोबर त्यांचा मुलगा गौरव पाडुळे हे ओबीसी जागेतून तयारी करत आहेत. राष्ट्रवादीकडून राजेंद्र जगताप, सतीश चोरमले, जया सोनवणे, हरीश गायकवाड, सुरेखा बनसोडे आदी इच्छुक आहेत. या यापैकी अनेकांनी दोन्ही दगडांवर पाय ठेवलेत. मागील वेळी अपक्ष निवडून आलेले नवनाथ जगताप यांनी अद्याप कोणत्या पक्षातून निवडणूक लढवणार याची भूमिका स्पष्ट केलेली नाही. एकूणच भाजप व राष्ट्रवादी अजित पवार गटामध्येच या प्रचाराचं घामस घमासान युद्ध पाहायला भेटणार आहे. पाहूया पुढे नेमके काय घडते ते.